नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, देशात लोकसभा निवडणुका आता पार पडलेल्या आहेत, महाराष्ट्रात सुद्धा विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत आणि आता महाराष्ट्राला वेध लागलेले आहेत ते स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे. कालच या संदर्भात सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी होती आणि पुढची तारीख ही पंचवीस तारीख देण्यात आलेली आहे. त्यामुळं बहुतेक पंचवीस तारखेलाच याबद्दलचा अंतिम निकाल हा सर्वोच्च न्यायालय देऊ शकते. त्या दृष्टिकोनातून सर्वच राजकीय पक्षांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कशा लढायच्या या दृष्टिकोनातून तयारी सुरू केलेली आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी काल ठाण्यामध्ये एक सभेमध्ये एका बोलताना त्यांनी एक घोषणा केली की आता यापुढं ठाण्यामध्ये ओन्ली भाजप असेल. गणेश नाईक यांच्या या विधानानंतर राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली नसती तर नवलच झालं असतं आणि अपेक्षेप्रमाणे गणेश नाईक यांच्या या विधानानंतर महायुतीमध्ये खास करून खळबळ उडाली. त्याचं कारण आपल्याला माहिती आहे की ठाणे जिल्हा हा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे. एकनाथ शिंदे याच ठाणे जिल्ह्यातल्या कोपरी पाचपाखाडी या विधानसभा मतदारसंघातून निवडून येतात. ठाणे जिल्ह्यातल्या वेगळ्या वेगळ्या संस्था असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या महानगरपालिका असेल, या सग सगळ्या संस्थांमध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गट यांच्या पक्षाची ही सध्या सत्ता आहे. त्यामुळं गणेश नाईक यांनी केलेलं जे विधान आहे त्या विधानाला अतिमहत्व हे प्राप्त झालेलं आहे. कारण कितीही झालं तरी एकनाथ शिंदे यांच्यापेक्षा गणेश नाईक यांचा ठाणे जिल्ह्यातल्या राजकारणाचा अनुभव हा दांडगा आहे. अगदी शिवसेना पक्षात असताना सुद्धा ठाणे जिल्ह्याचं जिल्हाप्रमुख पद इथंपासून गणेश नाईक यांनी पदं भूषवलेली आहेत. गणेश नाईक यांनी पंच्याण्णवच्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा युती सरकारच्या मंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर ते Rastravadi Congress मध्ये गेले आणि एकोणीसशे नव्याण्णवपासून राज्याच्या मंत्रिमंडळात ते आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री होते. ठाणे, पालघर, नवी मुंबई या पट्ट्यामध्ये गणेश नाईक यांची ताकद आहे हे कोणीही नाकारू शकणार नाही. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कुठलाही राजकीय पक्ष आपली ताकद ही वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये, भागांमध्ये वाढवण्याचा प्रयत्न करत असतो. यापूर्वीच जर आपण बघितलं तर शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष यांची जी युती होती, हे दोन्ही पक्ष युतीमध्ये असताना विधानसभा आणि लोकसभा निवडणुका या एकत्र लढवल्या जात होत्या. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका होत्या, नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषदा, या निवडणुका हे दोन्ही पक्ष हे वेगळे वेगळे स्वतंत्रपणानंच लढत होते. हाच प्रकार Congress आणि राष्ट्रवादी Congress या दोन्ही पक्षांच्या युतीमध्ये सुद्धा तसाच होता. कारण शेवटी गाव पातळीवर, तालुका पातळीवर, जिल्हा पातळीवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या माध्यमातून संधी मिळणं हे अपेक्षित असतं आणि त्यातूनच त्यांचं राजकारण हे बहरत असतं. त्यामुळं वनमंत्री गणेश नाईक यांनी जे विधान केलं की ठाण्याला आता दर तीन महिन्यांनी मी जनता दरबार घेणार आहे, तर त्यामध्ये गैर असं काही नाही. मात्र एक गोष्ट त्यांनी जी सांगितली की ठाण्याचे जे स्थानिक आमदार आहेत भारतीय जनता पक्षाचे संजय केळकर आणि विधान परिषदेचे आमदार निरंजन डावखरे, हे दोघेही भारतीय जनता पक्षाचे आमदार यांनी त्यांचं मत असं आहे की या पुढच्या काळामध्ये ठाण्यामध्ये भारतीय जनता पक्षाचं वर्चस्व हे विविध संस्था, मग त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थासुद्धा आल्या, या निवडणुकांमध्ये राहिलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करणार असल्याचं गणेश नाईक यांच्या बोलण्यातून स्पष्ट झालेलं आहे. माध्यमांमध्ये जेव्हा या बातम्या सुरू झाल्या त्यानंतर राजकीय विश्लेषक असतील, राजकीय अभ्यासक असतील, त्यांनी आपली यावरची वेगळी वेगळी मतं जी आहेत ती व्यक्त करायला सुरुवात केली आणि आता एकनाथ शिंदे यांना धोबी पछाड देण्यासाठी गणेश नाईक मैदानात उतरलेत वगैरे अशा आशयाची अनेकांनी आपली मतं ही व्यक्त केली. वास्तविक गणेश नाईक यांनी बोलताना हेही सांगितलेलं आहे की भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे गट आणि Rastravadi Congress अजित पवार गट यांची सत्ता ही राज्यात महायुती म्हणून म्हणून असल्यामुळं या तिन्ही पक्षांच्या वतीनं लोकांची कामं ही होणं आणि जनतेला दिलासा मिळणं, न्याय मिळणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपण ठाण्यात जनता दरबार घेणार आहोत पालघर आणि नवी मुंबईप्रमाणे. याचा वेगळा अर्थ कोणी काढण्याची आवश्यकता नाही. मात्र राजकारणात असं होत नसतं. राजकारणामध्ये प्रत्येक गोष्टीचा, विधानाचा हा राजकीय अर्थच असतो आणि तो बेरजेच्या राजकारणाचाच असतो हे कुणीही मान्य करेल. आपल्याला आठवत असेल की नुकत्याच ज्या विधानसभा निवडणुका पार पडल्या त्या विधानसभा निवडणुकीमध्ये गणेश नाईक यांच्या नवी मुंबईतल्या ऐरोली या विधानसभा मतदारसंघामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते विजय चौगुले यांनी बंडखोरी केलेली होती आणि या बंडखोरीवरून गणेश नाईक यांनी नाराजीसुद्धा व्यक्त केलेली होती. आम्ही त्यांची मुलाखत त्यावेळी घेतलेली होती. गणेश नाईक यांचा विजय झाला हा भाग वेगळा, मात्र महायुती तिथं बंडखोरी करण्यात बंडखोरीला रोखू शकण्यात अयशस्वी ठरली. त्यामुळं कुठं ना कुठं तरी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये ही खतखत होतीच आणि लोकसभा निवडणुकीच्या वेळेसुद्धा गणेश नाईक यांच्या चिरंजीवांसाठी ठाणे लोकसभा मतदार संघाच्या तिकिटाची मागणी ही त्यांनी भारतीय जनता पक्षाकडे केलेली होती. मात्र ठाणे जागा ही शिवसेना एकनाथ शिंदे गट यांना सुटल्यामुळं त्यांनी तिथं नरेश म्हस्के यांना उमेदवारी जाहीर केली. नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर गणेश नाईक यांचे समर्थक असणारे जे काही माजी नगरसेवक आणि पदाधिकारी होते त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकारी त्या सगळ्या जबाबदारीचा राजीनामा देऊन आपली नाराजी व्यक्त केलेली होती. मात्र गणेश नाईक यांनी अत्यंत संयमाची भूमिका त्यावेळी घेतली आणि नरेश म्हस्के यांच्या पाठीशी त्यांनी ताकद उभी केली. भारतीय जनता पक्षाची ताकद ही या निवडणुकीमध्ये म्हस्के यांच्या मागे उभी राहिली, त्यामुळे त्यांचा विजय हा तिथं सुकर झाला. हा काही महिन्यांपूर्वीचाच इतिहास आहे. हा एक भाग असला तरी गणेश नाईक यांचं राजकारण हे ठाणे जिल्ह्यातलं जुनं राजकारण आहे आणि त्यांना ठाणे जिल्ह्यातल्या, पालघर जिल्ह्यातल्या, नवी मुंबई परिसरातल्या राजकारणाची रेघ न रेघ माहिती आहे. त्यामुळं त्यांच्या या प्रदीर्घ अनुभवाचा फायदा भारतीय जनता पक्ष हा नक्की उठवेल आणि आपली तिथं मांड जी आहे ती पक्की करण्यासाठी प्रयत्नसुद्धा निश्चित करेल. कारण मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे प्रत्येक राजकीय पक्षाला आपली आपली ताकद ही वेगवेगळ्या भागांमध्ये वाढवण्याचा अधिकार असतो आणि त्यामध्ये गैर असं काही नाही. आणि गणेश नाईक यांनी त्याचवेळी बोलताना असं सुद्धा सांगितलेलं होतं की हा सगळा विषय महायुती म्हणून आहे, महायुतीचा उल्लेख त्यांनी केलेला होता, हे विसरून चालणार नाही. तरीही गणेश नाईक यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यानं असं विधान केल्यामुळं राजकीय वर्तुळात चर्चा तर होणारच आणि ती अपेक्षितही आहे. जाता जाता आम्हीही आता नवी मुंबईमध्ये जनता दरबार घेऊ असं विधान मंत्री भरत गोगावले यांनी केलेलं आहे. तूर्त इथंच थांबतो. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.